हा का काय बोल. पोरं हुडकाल्यात आज ह्या पोरासनी आपण भेटायचंच. हा काय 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 काय
ए जा रे, ए दुवा उतर.
काय नाव माझं?
Dhananjay Pawar.
बघताय व्हिडिओ?
सगळी व्हिडिओ बघते ती.
I I I I I I I
येता जाता नुसतं व- मामी मामा मामी मामा.
एवढंच करतात.
हा हा शौर्य चुकला बघ.
काका, अ, तुम्हाला तुमची आई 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 तुम्हाला मारते की?
हा मारत्या मारता काय सांगू तुला, बाबाला सांगायला दुसरी आई आण म्हणून करा आनंद ते काय करू सांग. हा
व सारखा पटापटा मारत जाऊ नका म्हणालाय.
चला. हा आणि काय निवांत आहेस?
काय नाही धना. हा ए धना, मी तुला मेसेज केलता, रिप्लाय आला नाही.
हा हा करतो की. तर हे गाढव घराघरात असतंय, लग्नानंतर मिळतंय.
चक्क तुम्ही मला गाढव म्हणालाय.
होय
गाढव कशी असेल मी? फिमेल व्हर्जन आहे.
हा सॉरी सॉरी. तर ही गाढवीण आपल्याला लग्नानंतर मिळाली. आणि हा मला मेरा मुझे हक है. चल हात धर माझा, मस्तपैकी जाऊ आपण. तुला मस्त, अरे तुला आज वेळ देणार आहे मी.
बोलावं लवकर राव मला.
तू रोज काय म्हणतेस, माझा नवरा मला वेळ देत नाही. आज बघ तू किती वेळ देणार आहे.
खरंच
मग असा हात ए ग
किती सुख ते तुम्ही मला वेळ दिलात तर.
आई शपथ कल्याणी, पेरू बघितलीस काय? पिकलाय हो त्यो काढून दे तुझ्यासाठी.
द्या.
तू आज काय म्हणशील ते बघ कल्याणी, आज सगळा वेळ तुझ्यासाठी आहे माझा.
काय सांगा,
होय
चक्क नक्की पेरूच काढून द्याला ना कुणाला स्टंट दाखवायला?
पॅन्ट कशाला दाखवू बाई, शर्ट जरा गिड्डा आलाय.
स्टंट
तू हाय करा काढू का काय नको ते. हे चांगलं आहे बघ, तुला आवडणार.
चांगला आहे काय?
हा कॅश.
कॅच. मस्त पेरू दिलेला आहे साहेबांनी. Thank you so much.
तर आजच्या दिवसाची सुरुवात आमच्या बायकोला खुश करण्यापासून झालेली आहे. आणि असं मित्रांनो, तुम्ही असा हातात हात धरून
चला की जरा स्वयंपाकात मदत करा चला.
हा लगेच लगेच काय हात हात दिला की काय म्हणायचं त्याला, काय म्हणतात की ते अंगठा दिला की हात ओढून घ्यायने लगेच.
हा अंगठा दिला की
धर दम भरला मला एवढ्यात लगेच.
मला लय काम आहेत.
तर तुम्ही बघू शकता ही आमची सगळी झाडी शोची आहे, ही शोची आहे.
खरंच छान आहे.
आणि आता आम्ही आलो आहोत आमच्या घराच्या पाठीमागच्या बाजूला. हे तर आमच्या शेजाऱ्यांचं एक झाड आहे.
त्याला बी आंबं लागतात, त्याने आम्हाला देतात, आम्ही खातो. आमच्याकडे इथं आणखीन एक होय ना, आमच्याकडे इथं आणखीन एक पेरवाचं झाड आहे.
मस्त आहे पेरू.
आमच्याकडे इकडं कडीलिंबाचं झाड आहे, नारळाचं झाड आहे, चुक चिक्कू झाड भरलंय चिक्कून, काढायलाच वेळ नाही.
चिक्कू, चिक्कूचं झाड बरंच चिक्कू लागलेलं आहे.
हा, हे सगळं चिक्कू झाड आहे. कल्याणी वरती गेलीस की नाही तिकडे सगळी आहेत बघ तयार मोठी मोठी सगळी चिक्कू. हे हो तुम्ही बघा,
आज माळी का आला नाही.
हे चिक्कू सगळं चिक्कू लागल्यात. आणि सगळ्यात महत्वाचं हे आमच्या घरातलं फेवरेट झाड आंब्याचं, केसर, केसरचा आंबा आहे.
हे पण
हा फणसाचं मोठं व्हायचं अजून, आई साहेबांनी आणल्यात फणसाचं. आणि तुम्ही बघू शकता आमच्या रणरागिणी चुडेलीनं पेरू खायला सुरू केले.
मी आण. हे बेलाचं,
हा बेलाचे.
बेलाचं
चला तर हे होतं आमच्या घराच्या पाठीमागचा नजारा.
चाफ्याचं झाड लावलं खरं येईनच झालं,
वर आम्ही सोलर पण लावून घेतलेला आहे. चाफ्याचं
झाड येईना झालं.
हे ना झालंय
हम्म.
तिथं लावलेलंच की ते आपल्या मळ्यात. इथं काय उपयोग नाही का, इथं यजमान लय येता जाता तोडून नेतात सगळे.
इथं दोन लागले.
तर तुम्ही बघू शकताय हे हे काय बोलतच नाही, काय बोलत नाही जे.
यावा बाई. अरे म्हणजे
मी आता माझ्या डोक्यात ते व्हिडिओ होता का नाही, ते व्हिडिओ करायचा होता. तर ते व्हिडिओ कसा होता आता तुम्ही बघितला मित्रांनो, म्हणजे मी माझ्या बायकोला किती प्रेम दिलं. तसा एक व्हिडिओ मला सुचला होता की गाढवाला तुम्ही कितीही प्रेम द्या, गाढवाला तुम्ही कितीही घरात म्हणजे गादीवरती आणून ठेवा, पण ते लात मारायचं आणि उकिरड्यातून बसायचं काय सोप
ते तुम्ही मला गाढव म्हणाला?
होय. तर हे गाढव घराघरात असतंय, लग्नानंतर मिळतंय.
चक्क तुम्ही मला गाढव म्हणालाय?
होय
गाढव कशी असेल मी? फिमेल व्हर्जन आहे.
हां सॉरी सॉरी. तर ही गाढवीण आपल्याला लग्नानंतर मिळाली. त्याच्या घरादारात ही गाडवीण बघायला मिळते.
आणि तुम्ही गाढव.
नाही मी घोडा चेतक पांढऱ्या रंगाचा, इथं तपकिरी तपकिरी लावत नाही खरं, ते लागले ना मग काय म्हणून तर म्हणाले तू तुझ्या घरी सुखी राहा, मी माझ्या घरी सुखी राहतो.
गा घोड्याचं आणि गाढविणीचं लग्न लावत नाही.
कुठे गेलीस दिस जरा हाय तर काळ्या घोबाडागत
तुम्ही कोण?
पांढरा फेक शुभ्र कसा आहे.
हे बरं आहे, आधी चांगली गाडी गोडी गुलाबी लावायची.
अगं नाही माझ माझं तुम्हाला खरं सांगू काय नाही, हे मी खरं सांगतो तुम्हाला मित्रांनो, म्हणजे आज माझी बायको सोबत आहे आणि मला खरंच आज खोटं बोलायचं नाही आहे.
जा तिकडं. मला
ह्या निमित्तानं मी आज तुमच्या सगळ्यांसमोर मी आज मान्य करतो की मला नाही नाही मला मिळालेली गाडवीन ही ओरिजिनल आहे.
मला रडू येईल.
स्तुती करते वाटलं मला.
बरं ठीक आहे, आता स्तुती वर्जन घेऊया आपण.
हा.
तर हे गोडी गुलाबीनं सकाळी सहा वाजता म्हणजे बिचारी उठत्या, पाचला सकाळी उठत्या, योगा वगैरे रनिंग वगैरे करत्या.
हा. हम्म.
मला पहिला चहा आणून देते, बेट्टी बेट्टी म्हणतात त्याला, आणि सोबत एक चपाती पण आणून देत्या.
हम्म.
तर त्याच्यानंतर नाश्ता देत्या.
हम्म.
त्यानंतर दिवसभर जे गायब होत्या,
हम्म.
परत नवऱ्याला काय फोन लावत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुला, मी आज जेवायला नाही आहे. हे आता आठवलं मला, आज शुक्रवार आहे, जेवायला नाही आहे. मला बुधवारपासून मटण खायची इच्छा झाल्या. बुधवारी आणायचं होतं, खरं गुरुवारी मार्गशीर्ष आहे, शिल्लक राहते, आणायचं नाही म्हणून मी आणलो नाही. आणि मी जाणार होतो बुधवारी, मी सर्जा संदीप तेन तिथं काय तू काय म्हटलीस, मी आज यायला लागलोय महाराष्ट्र, ती बुधवारी आल्या आणि ही म्हटली माझ्यासाठी तुम्ही आज जेवायला जायचं नाही. आणि मी गेलो नाही, मी शाकाहारी जेवलो मित्रांनो. घरात भेंडी खाल्ली मी त्या दिवशी, मी खायत नाही.
भेंडी भेंडी.
हा, तर बघू शकताय म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्यादातर घराघरामध्ये लग्नानंतर पाहायला मिळालेलं घोड्याची आणि गाढवाची जोडी ही कधीच सक्सेसफुल झालेली नाही. आणि सक्सेसफुल झालं तरी गाढव फक्त खुश आहे, घोडा कधीच खुश होऊ शकत नाही. कारण घोड्याचं स्वप्न मोठं असतं, घोड्याच्या इच्छा मोठ्या असतात, घोड्याला आपल्या परिवाराला घेऊन चालायचं असतं. पण गाढवाला या सगळ्याशी काय घेणं देणं नसतं. मला खायला मिळालं, तुंबायला मिळालं की झालं. तिला उकिरड्यात जायला लागलं तरी ते काय मागं पुढं बघत नाही आपलं गाढव. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपापल्या गाढवाला बांधून ठेवा.
संध्याकाळी हायचं जेवायला?
आप नाही आहे हाय की
सकाळी उद्या आहे ना? बघतो की, बघतो घोड्याला काय द्यायचं खायला चरायला.
हरभरा चालेल.
हा, चांगलंच देतो. कुठे जाशील? येशील माझ्याकडेच.
तुझ्याशिवाय मला कोण आहे ग पिल्या?
हा, किती बाहेर खाऊन खाऊन खाणार.
ए नाही सोन्या, तुझ्याशिवाय मला कोण आहे ग?
हा, घोडा आणि गाढव.
हा नाही नाही, तू तू ग माझी अर्धांगिनी.
हा, ग बसा.
हा
शालूतनं जोड मारायचं नुसतं.
नाही नाही, तू अर्धांगिनी होणार का जाऊ कविताकडं?
हा, कुठली कविता?
गालात ना गालात असते बघ. काल भेटली, काय म्हटली तुला ग? हा काय म्हटली तुला?
काय नाही, जरा केसांची ट्रीटमेंट आहे.
हा तिची करायची आहे केसांची, मला बोलली नाही तिनं. जर जाऊन येतो जर.
ए
कविता,
साहेब, ग बसावं.
ओ कविता वहिनी, कविता वहिनी,
बंद कर.
विचारतो की थांब शाने, तुला काय लागलं पाच पंचवीस हजार रुपये द्यायला नको वे तिला.
ग बसा. खरंच कोणतर कविता यायची शेजारी राहायला.
नाही पण तिला पाच पंचवीस हजार रुपये लागलं केसाला, द्यायला नको वे तिला ट्रीटमेंटला. ए कविता, ओ कविता वहिनी,
करू शकता हो.
वहिनी रुसल्या काय? काय भांडल्यास ग तू?
जीव घेतलं.
हम्म, जीव घेते काय ते. ह्या आमचा वर्ग मित्र आहे बघ. ए छोटे हो, कसं वळतो मी हळूहळू.
कुणाला बी कुणाला बी हात कर.
सापडतं हे लग्नानंतर मिळते आपल्याला.
तुम्ही कोण?
हा हे बी लग्नानंतरच मिळतंय. कर हे घोडा आहे पांढरा चेतक.
ए वा काय काय हा काय काय बोल.
पोरं रोज उडकायला तुला मग.
पोरं हुडकाल्या. आज ह्या पोरासनी आपण भेटायचंच.